जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण महाराष्ट्रातील एक भव्य आणि ऐतिहासिक किल्ल्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तो म्हणजे अहमदनगरचा किल्ला. हा किल्ला अहमदनगर शहराच्या जवळील भिंगार नाळ्याच्या काठावर उंचावर उभा आहे. अहमदनगरचा किल्ला सन 1427मध्ये बांधला गेला. त्याचे बांधकाम निजामशाहीचे राजवटीचे पहिले सुलतान मलिक अहमद निजामशाही यांनी केले. त्यांनी हा किल्ला शेजारी इदरच्या आक्रमणापासून शहराला वाचवण्यासाठी बांधला होता. सुरुवातीला हा किल्ला मातीचा होता. सन 1551मध्ये हुसेन निजामशाही यांच्या कालावधीमध्ये त्याचे भव्य किल्ले रूपांतर झाले. 4 वर्षाच्या मेहनतीनंतरला सन 1662मध्ये हा किल्ला पूर्ववत गेला. हा किल्ला अनेक राजवटींनी पाहिला होता. चांदबीबी सुलतान यांनी सन 1596मध्ये मुघलांचा पराभव केला होता. पण पुन्हा सन 1600मध्ये अकबर बादशहाने हा किल्ला जिंकला. त्यानंतरला औरंगजेब यांची या किल्ल्याशी जवळपास संबंध होते. सन 1707मध्ये याच किल्ल्यामध्ये निधन झाले. पुढे हा किल्ला निजामांकडे, मराठ्यांकडे आणि शेवटी ब्रिटिशांच्या ताब्यात गेला. ब्रिटिश राजवटीमध्ये हा किल्ला तुरुंगात रूपांतर झाला. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यादरम्यान चलो जाओ आंदोलनानंतर jawaharlalnehru, Abul Kalam Azad, Sardar Vallabhbhai Patel आणि इतर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे नेते याच्या किल्ल्यात तब्बल 3 वर्ष कैद करण्यात आले होते. याच काळात जवाहरलाल नेहरूंनी प्रसिद्ध पुस्तक डिस्कवरी ऑफ इंडिया लिहिले. अहमदनगरचा किल्ला त्याच्या भव्य वास्तुकलेसाठी प्रसिद्ध आहे. हा किल्ला गोलाकार असून त्याला 24 बुर्ज, एक मोठे प्रवेशद्वार आणि 3 लहान दरवाजे आहेत. किल्ल्याचे भव्य भिंत आणि खंदकाची रचना आजही आपल्याला त्या काळातली युद्ध कथा सांगते. सध्या अहमदनगरचा किल्ला भारतीय सेनेच्या आर्मर्ड कोरच्या ताब्यात आहे. अहमदनगरचा किल्ला हा फक्त ऐतिहासिक वस्तू नसून तो भारतीय स्वातंत्र्य लढ्याचाही साक्षी आहे. हा किल्ला आपल्याला इतिहास आणि शौर्याची जाणीव करून देतो.